आम्हाला क्षेत्र 15 एकर क्षेत्र आहे आणि त्या क्षेत्रावर आम्ही जुन्या पद्धतीने कांदा असेल, ऊस असेल ही शेती आजपर्यंत करत होतो. आणि त्याच्यानंतर आम्ही हळूहळू फळबागांकडे वळायला सुरुवात केली. आमच्याकडे आता जवळजवळ 3000 झाडं आहेत आणि ते झाडं भगव्या जातीचे झाडं आहेत. 13 बाय 9 या अंतरावर आम्ही लागवड केलेली आहे. सुरुवातीला आम्हाला या पिकामध्ये खूप अडचणी आल्या, कारण त्या क्षेत्रामध्ये नवीन असल्यामुळे थोड्या अडचणी आल्या. नंतर आम्हाला आमच्या गावातील मळगंगा कृषी उद्योग यांच्याकडून थोडं मार्गदर्शन मिळालं आणि त्याच्यानंतर हळूहळू आम्हाला फळबागांमध्ये जोम धरायला सुरुवात झाली आणि माझ्याकडे सुद्धा आता 3000 झाडे आहेत. आमच्याकडे डाळिंबाच्या फळ लागवडीनंतर ज्या अडचणी आल्या त्याच्यावर थोड्याच दिवसामध्ये तेल्यासारखे रोग आला, मर रोग आहे, असे अनेक प्रकारचे रोग या फळझाडांवर यायला सुरुवात झाली. त्याच्यानंतर झाडांच्या फांद्या मोडणे, झाडांचे जे पानं असतात ते पिवळे पडणे, त्याच्यामध्ये डिफिशियन्सी असतात त्या डिफिशियन्सी दिसायला सुरुवात होणे. आणि काय होतं, मी एक पेशाने शिक्षक असल्यामुळे मला ते प्रॉपर त्याच्याकडे एवढं लक्ष देता येत नव्हतं. आणि त्याच्यानंतर आम्हाला मळगंगा कृषी उद्योग यांच्या माध्यमातून आम्ही डाळिंब रत्न श्री बी टी गोरे सरांचं लेक्चर ज्यावेळेस ऐकलं त्याच्यानंतर आम्हाला त्याच्यातले बारकावे आणखीन माहिती झाले की आपण पाणी व्यवस्थापन कशा प्रकारे केलं पाहिजे आणि प्रत्येक पाण्याबरोबर खताचं नियोजन कशा प्रकारे केलं पाहिजे. आणि त्याचप्रमाणे जे अवेना स्लरी आहे ती दर 8 दिवसांनी एकरी 8 लिटर ही प्रत्येक एकरला गेलीच पाहिजे. त्याच्यानंतर आम्हाला समजायला लागलं की ज्या झाडामध्ये जी डिफिशियन्सी असते ती भरून निघण्यास सुरुवात झाली. जी ताकद आहे, रोगप्रतिकार शक्ती आहे ती अतिशय चांगल्या प्रकारे वाढते. झाड कोणत्याही रोगाला बळी पडत नाही. जी 2 वर्षापूर्वी जी गारपीट झाली त्या गारपिटीनंतर जे झाडामध्ये कमकुवतपणा आला होता, परंतु अवेना स्लरी आम्ही चालूच ठेवली. जरी बाग हार्वेस्टिंग झाला तरी आम्ही अवेना स्लरी बंद करीत नाही. अवेना स्लरीमुळे आम्हाला काय होतं, पानाची जी कॅनोपी, झाडाची प्रतिकारशक्ती अतिशय चांगल्या प्रकारे वाढते आणि ते झाड लवकरात लवकर तुमचं मर रोग असेल याला बळी पडत नाही. आणि ज्या अवेना स्लरीमुळे जी पांढरी मुळे असते झाडाची ती अतिशय चांगल्या प्रकारे चालू राहते. तुमची झाडाची सेटिंग व्हायला सुद्धा अतिशय चांगल्या प्रकारे मदत होती. की ज्यावेळेस आता महाराष्ट्रामध्ये एक 10 ते 15 दिवस कंटिन्यू पाऊस चालू आहे, परंतु आमच्याकडे हार्वेस्टिंग चालू आहे बागांचं, काही बागा हार्वेस्टिंगला आहेत, काही बागा आता हार्वेस्टिंगच्या जवळ आलेल्या आहेत. तरीही आम्हाला त्या एवढ्या पावसामध्ये आम्ही फक्त एकच फवारणी घेतली, परंतु आमच्या बागावर कुठेही कुजवा नाही, तेल्याचं एक फळ नाही की डांबऱ्या नाही की सर्कस पोरा नाही, कोणत्याही आजाराला रोगाला आमचं झाड बळी पडलं नाही. हा बाग पहिल्याच वर्षाला आहे. अतिशय सुंदर असं सेटिंग झालेलं होतं. या पहिल्या वर्षाच्या झाडाने मला जवळजवळ एका झाडाला 20 किलो माल दिलेला आहे आणि एकरी मला कमीत कमी 8 ते 10 टनाचं उत्पादन या पहिल्या वर्षाच्या झाडांनी दिलेलं आहे. आणि अजून एक 4-5 किलो माल झाडावर शिल्लक आहे. सर्व शेतकऱ्यांना माझी नम्र विनंती आहे की ज्यावेळेस आपण म्हणतो की शेती परवडत नाही, जर मी एक शिक्षक असून जर एवढं उत्पादन घेऊ शकतो आणि आमची जमिनी काळपट आहे, परंतु आम्ही या काळी जमिनीमध्ये सुद्धा एवढं उत्पादन घेऊ शकतो. कांद्याला सुद्धा आम्ही न्यूट्रीमॅक्स अवेना स्लरी वापरतो, फळबागांना सुद्धा वापरतो. आणि ज्या वेळेस आम्ही गोरे सरांच्या ABC जो फॉर्म्युला आहे त्याच्यानुसार नियोजनबद्ध जर शेती केली तर आजच्या काळामध्ये आपली जी तोट्याची शेती आहे ती फायद्याकडे नक्कीच येईल.